नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 14 डिसेंबर, वार आहे guruvar आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच guruvar आहे. घरोघरी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं व्रत हे स्त्रिया करत असतात. माता लक्ष्मीची अगदी मनोभावेने सेवा करतात, पूजा मांडणी करतात, आराधना करतात आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपायसुद्धा आपल्या घरामध्ये करत असतात, जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल, घरातल्या अडचणी या दूर होतील. यासाठी घरातली लक्ष्मीच म्हणजे घरातली स्त्रिया ज्या आहेत हे माता लक्ष्मीचं व्रत करत असतात. मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवाही करायची असते. ज्या प्रकारे बघा, जो श्रावण महिना असतो हा भगवान शंकरांना समर्पित असतो. कार्तिक महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णू हे योग्य निद्रेमधून बाहेर येत असतात, म्हणून त्यांना कार्तिक महिना जो आहे तो अतिशय शुभ मानला जातो. त्याचप्रकारे मार्गशीर्ष हा महिना जो आहे तो सुद्धा अतिशय शुभ मानला जातो माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी. तर पहा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे guruvar करत असतो त्या गुरुवारच्या व्रताची एक पूजा मांडणी केली जाते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी पूजा मांडणी जी आहे त्या गुरुवारी केली जाते आणि दुसऱ्या दिवशी ही पूजा जी आहे ती आपण उत्तर पूजा करून म्हणजे उचलून घेतली जाते. अशा वेळी आपण ही उत्तर पूजा जी आहे म्हणजे ही poojakashiuchlavi, कलशामध्ये असणारं पाणी काय करायचं, त्यावर लावलेली विड्याची पानं आहेत तर त्याचं काय करायचं, अर्पण केले फुलांचं काय करायचं किंवा आपण जी ओटी अर्पण करणार आहेत, गुळ खोबरं ठेवणार आहेत त्या या वस्तूंचं काय करायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि नेहमीच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी कशी करायची याचा एक साधा आणि सोपा व्हिडिओ जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही तो पाहिला नसेल तर आवर्जून पहा. आज या व्हिडिओमध्ये पूजा आपल्याला कशी उचलायची हे पाहणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलली जाते. सकाळी उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर लगेच आपल्याला ही पूजा उचलायला घ्यायची आहे. घरामध्ये झाडू मारायचा नाही, झाडू मारण्याच्या अगोदर आपल्याला ही पूजा उचलून घ्यायची आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा एक नियम लक्षात ठेवायचा आहे. घरामध्ये कोणतीही पूजा मांडलेली असेल, दुसऱ्या दिवशी उचलायची असेल तर घरामध्ये झाडू मारायचा नाही. आंघोळ करायची आणि झाडू मारायच्या अगोदरच ती पूजाही आपल्याला उचलायची असते. पूजा उचलत असताना सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. धूप दीप अगरबत्ती जी आहे ती ओवाळून घ्यायची. हळदी कुंकू जे आहे ते आपल्याला माता लक्ष्मीला लावून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही आरती करा. आरती ही केलीच जाते, परंतु नाही तुम्हाला शक्य तर नाही आरती केली तरीही चालेल. नमस्कार करायचा माता लक्ष्मीला. आणि आपण जे व्रत केलं होतं आपल्या मनात एखादी इच्छा असेल तर ती तुम्हाला नमस्कार करून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आणि यानंतर सर्वप्रथम आपण जे फुलं अर्पण करतो ती फुलं तुम्हाला उचलून घ्यायची आहे. फुलं उचलल्यानंतर आपण जे पण विडा अर्पण केलेला असतो त्या विड्यावरच्या वस्तू असतात तर त्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहे. त्यात पुस्तक असेल किंवा खोबऱ्याची वाटी तुम्ही ठेवली असेल तर त्या सगळ्या तुम्हाला काढून घ्यायचं आहे. आता प्रत्येक गुरुवारी तुम्हाला या सगळ्या नवीन वस्तू आणायची गरज नाही. काढून तुम्ही एका पिशवीमध्ये ठेवा. जसे की जो तुम्ही एक खारी खोबरं जे अर्पण केले असेल ते काढून ठेवा. जी वाटी तुम्ही ठेवली असेल ती सुद्धा काढून ठेवा. ही पुढच्या गुरुवारी पुन्हा तुम्हाला वापरायची आहे. त्याचबरोबर कलशाखाली जे तांदूळ असतात ते सुद्धा तुम्ही एका डब्यात भरवून ठेवू शकतात. पुढच्या गुरुवारी तुम्हाला पुन्हा तेच वापरायचे आहे. जो नारळ आपण ठेवलेला असतो कलशावरती तो सुद्धा तुम्हाला तोच वापरायचा आहे. पुढच्या गुरुवारी तुम्हाला नवीन वस्तू कोणत्याही आणण्याची गरज नाही. फक्त नवीन फुलं आणि नवीन विड्याची पानं हे आपल्याला पुढच्या गुरुवारी आणायचे आहे. याचबरोबर जे कलशामध्ये पाणी असतं तर ते काय करायचं, तर कलशामधलं जे पाणी असतं ते तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणी हे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा शिंपडायचं आहे. म्हणजे जो उंबाठा असतो ना, त्या उंबाठ्यावरती किंवा उंबाठ्याच्या बाहेर तुम्हाला शिंपडायचं आहे. यानंतर जे उरलेलं जे पाणी आहे ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही इतर झाडांना सुद्धा तुम्ही घालू शकतात. हे जे पाणी असतं ना, हे पाणी खूप पवित्र बनलेलं असतं. जेव्हा आपण पूजा करतो, जेव्हा काही आरती करतो किंवा तंत्रमंत्र आपण जेव्हा बोलत असतो, अशा वेळी त्या पाण्यामध्ये एक सकारात्मकता येत असते, त्या पाण्यामध्ये एक शक्ती येत असते, एक पावर येत असते आणि ते पाणी जे आहे ते अभिमंत्रित होत असतं. यामुळे ते पाणी खूप पवित्र मानलं जातं. हे पाणी आपल्या घरामध्ये शिंपडल्यामुळे घरातल्या नकारात्मकता किंवा इतर काही अडचणी असतील, काही दोष असतील तर ते दूर होत असतात. घराच्या उंबरठ्यावरती शिंपडल्यामुळे आपल्या घरात नकारात्मकता जी आहे किंवा वाईट शक्ती आहे ती प्रवेश करत नाही. त्याचबरोबर जे कलशावरती आपण जे विड्याची 5 पानं लावतो तर ती पानं आपल्या निर्माल्यामध्ये टाकायची नाही, तर ती 5 पानं आपल्याला घ्यायची आहे. त्यामधली 2 पानं ही तुम्हाला तुमचे तिथे पैशांची तिजोरी असते तर त्यामध्ये ठेवायची आहे. त्याचबरोबर त्यातली जी 2 पानं असेल किंवा एखादं पान तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरती जो उंबाठा असतो तिथे ठेवू शकतात. त्याचबरोबर एक पान जे आहे ते तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये एखाद्या जागेवरती ठेवायचं आहे. एक पान जे आहे ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही 5 पानं जी आहेत ना या 5 जागेवरती ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आता आज उद्या आपण ही शुक्रवारी पूजा उचलणार आहे तर शनिवार दिवशी ही पानं तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि यानंतर निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. कारण जेव्हा आपण कलशावरती जे पानं लावतो विड्याची किंवा आंब्याची पानं, तर ही दुसऱ्या दिवशी काढून लगेच निर्माल्यामध्ये कधीच टाकायची नसतात. तर ती आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवस ठेवायची असतात आणि यानंतर ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. हे पानं आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्याला अनेक प्रकारचे फायदे होत असतात. आपल्या घरामध्ये लक्ष्मीही स्थिर राहते. त्याचबरोबर आपल्या घरावरती कधीही आर्थिक अडचणी या येत नाही. यामुळे प्रत्येक गुरुवारी जेव्हा तुम्ही पूजा उचलणार आहे तर ते कलशावरची जी 5 पानं आहेत तर ती 5 पानं तुम्हाला फुलांसोबत निर्माल्यामध्ये टाकायची नाही किंवा कलशाचं जे पाणी आहे ते तुम्हाला डायरेक्टली झाडांना घालायचं नाही. सर्वप्रथम थोडंसं पाणी काढून घ्या, घरामध्ये शिंपडा सांगितल्याप्रमाणे, आणि यानंतर बाकीचं पाणी जे आहे ते तुम्ही तुळशीला सुद्धा घालू शकतात. असं नाही की तुम्ही तुळशीला घालू शकत नाही, ते पाणी खूप पवित्र असतं, यामुळे तुम्ही तुळशीला सुद्धा घालू शकतात किंवा इतर झाडांना सुद्धा हे पाणी तुम्ही घालू शकतात. तसेच जर रात्री तुम्ही एखादा छोटासा नैवेद्य हा जर अर्पण केले आहेत माता लक्ष्मीला आणि तो रात्री तुम्ही उचलून घेतलेला नसेल, सकाळपर्यंत तसंच असेल तर काय करायचं, तो नैवेद्य एखाद्या गाईला तुम्हाला खाऊ घालायचा आहे किंवा बाल्कनीमध्ये ठेवून द्या, तिथे पक्षी वगैरे येतील आणि ते खाऊन जातील. तो नैवेद्य आपल्या निर्माल्यामध्ये फेकायचा नाही. तसेच जेव्हा तुम्ही संध्याकाळी नैवेद्य अर्पण करतात गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी, तेव्हा काय करायचं, नैवेद्य अर्पण केला की 5 मिनिटांनी उचलून घ्यायचा आणि घरातल्या सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा. तसाच तुम्हाला तिथे ठेवायची गरज नाही. पूजा करून झाली की तो तुम्ही उचलून सुद्धा घेऊ शकतात. आणि तसेच ही जी फुलं आपण अर्पण केली आहेत ती फुलं तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. दिवा वगैरे तुम्हाला सगळं स्वच्छ करून ठेवून द्यायचं आहे. पुढच्या गुरुवारी आपल्याला पुन्हा या वस्तू लागणार आहेत ते एका जागेवरती आपण जमा करून ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे जी उत्तर पूजा आहे ती केली जाते. प्रत्येक गुरुवारी आपण व्रत केल्यानंतरनं पूजा मांडणी झाल्यानंतरनं दुसऱ्या दिवशी आपल्याला अशाच प्रकारे पूजा ही उचलायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.